रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि वेगवेगळं पाऊस असल्यामुळे

त्यांनी वीस कोटी रुपये कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आता आपल्या सगळ्यांना माहित आहे सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जोरात सुरू आहे त्यामुळे सीमाताई पण आमची लाडकी बहीण आहे त्यामुळे तिला काय पैसे कमी पडणार नाहीत आणि म्हणून तिला हे जे निधी आहे तो निधी मिळालाय आणखी या रस्त्याना कुठं आणखी लागला तरी निधी कमी पडणार नाही असे आश्वासन या ठिकाणी देतो आणि हे भूमिपूजन झालं असं जाहीर करतो धन्यवाद